नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे PNG jewellers Hadapsar ब्रँचमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. एका ताईंची कमेंट आली होती की PNG ज्वेलर्समधील राणीहारच्या डिझाईन शेअर करा. तर आज आपण येथील राणीहार, बकुळीहार, मोहिनीहार, गुलाबहार, कोल्हापुरी साज, वर्टिकल माळ अशा अनेक व्हरायटी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्याकडे आता गुलाबहार पासून ह्या आपल्याला हे कसे गुलाबाची फुलं येतात त्याच्यावरती बेसिकली आणि असं मोतीतून काम केलेलं जातं याच्यामध्ये.
गुलाबहार. हो.
आणि हे साधारणतः 3 तोळ्यापासून येतं चेन मध्ये आपल्याला असा आहे पॅटर्न याच्यामध्ये.
हो. आणि ह्याची लेंथ किती आहे?
ह्याची लेंथ मॅडम आहे आता बघा, ह्याची एक स्टँडर्ड लेंथ 24 इंच आहे.
हो ना.
हा, 24 इंच.
छान आहे.
हो.
3 लेअर मध्ये.
हो, 3 लेअर मध्ये आहे हा.
हो.
हो.
गुलाबहार ना?
हो. चिंता मॅडम वर पाठवा.
छान आहे. गुलाबहार म्हणून आहे.
आणि हा पारंपरिक दागिन्यांमधला एक प्रकार आहे.
हो.
बेसिकली सांगायचं म्हणजे याच्याबद्दल हे टिकायला जास्त ड्युरेबिलिटी जास्त येते आणि हा सोबर दागिना आहे पूर्णपणे.
हो.
हो. अशा प्रकारचा हा दागिना आहे.
छान.
आता आपण हे पाहतोय, हे याच्यात काही राणीहार आहेत आणि काही मोहिनी हार आहेत त्याच्यामध्ये.
हो.
हो. तर याच्यामध्ये कसं असतं, पूर्वीच्या काळामध्ये जे आपले ट्रॅडिशनल जे दागिने यायचे त्याच्यामध्ये पहिला जो नेकलेस जो होता आपला मिडल लॉंग मध्ये, तो राणीहार पासून त्याची स्टार्टिंग आहे. तो कमीत कमी 2 तोळ्यापासून येतो राणीहार. आता आपण जे पाहताय, आता आपल्याकडे हा 24 ग्रामचा राणीहार आता अवेलेबल आहे आपल्याकडे याच्यामध्ये. आणि याला एक पेंडंट येतं, विदाउट पेंडंट पण येतो आणि विदाउट पेंडंट येतो. 2 लेअर, 3 लेअर, 5 लेअर, 6 लेअर पर्यंत येतो हा प्रॉपरली. आणि आपण ह्याच्या बाजूला हो, पेंडंट पण हे युनिकचा पार्ट आहे.
हे पेंडंट पण युनिक आहे एकदम. हो.
हो, जसं आता कालानुसार जसं डिझाईन चेंज झाला त्याच्यानुसार याच्यामध्ये पण बदल होत गेलेले आहेत. त्याच्यानंतर हा जो आहे तो मोहिनी हार आहे म्हणून.
आणि हा ह्याचं काय वेट आहे?
हे पण 3 तोळ्यापर्यंत आहे, 28 ग्रामचा आहे हा प्रॉपरली.
हो ना.
हो. आणि आता त्याच्यानुसार बदल होऊन हा मोहिनी हार म्हणून एक येतो. राणी हारचा दुसरा एक प्रकार असतो मोहिनी हार म्हणून. मोहिनी हार मध्ये कसं असतं, याच्यामध्ये डिझाईन मिक्स असतं, त्याच्यात अर्ध्या अर्ध्या स्पॅचेसने डिझाईन मिक्स असतं. राणी हारचाच प्रकार आहे हा. आणि हा 3 लेअर मध्ये येतो बेसिकली. आणि हा पण 3 तोळ्याचाच आहे बेसिकली असं आहे.
छान आहे.
ठीक आहे.
आणि ह्याचं काय वेट आहे?
हा जो आहे मोहिनी हार, हा 3.5 तोळ्याचा आहे, 36 ग्रॅमचा, 4 लेअर मध्ये आहे हा.
हो, आणि त्याचं पेंडन एकदम ब्रॉड आहे.
हा, पेंडंट ब्रॉड येतं. आणि ह्या सर्व दागिन्यांचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या कमी वेट मध्ये दिसायला फार मोठे दागिने येतात हे. असं ब्रॉड येतात एकदम.
हो, ब्रॉड एकदम.
आणि ह्याचं जे काम आहे ते प्रॉपरली एम्बॉस टाईप मध्ये काम होतं याचं. त्याचं जे फिनिशिंग आहे ते मॅट मध्ये असतं. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल आता याच्यामध्ये मॅट फिनिशिंग आहे पीस.
हो.
असा असा जास्त ग्लॉसी पण नसतो आणि जास्त हे पण नसतो तो, असा आहे. टिकायला हा दागिना सगळ्यात उत्तम असा हा सर्व प्रकार आहे.
ह्याला मेकिंग चार्जेस किती असतात?
त्याला मेकिंग चार्जेस दागिन्यांच्या, आमच्याकडे दागिन्यांच्या प्रकारावरती मजुरी डिपेंड आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 15.5% पासून मजुरी चालू होते याला.
हो ना.
16.5, 17.5% पर्यंत मेकिंग असते याच्यामध्ये. जसे दागिन्यांची कलाकुसर असेल किंवा कारागिरांचे जे एफर्ट्स त्याच्यामध्ये गेलेले आहेत त्याच्यानुसार हे दागिने पूर्णपणे बनले जातात असं आहे.
हो, छान आहेत. आणि प्रत्येकाचं पेंडन वेगळं आहे, युनिक आहे.
ह्या जो हे ह्या ट्रे मध्ये जे आपण पाहतोय या सिंगल लेअरच्या मोहनमाळा आहेत. त्याला बटर माळा पण म्हणतात, मटार माळा, मटार माळा पण म्हणतात आणि मोहन माळाचाच हा प्रकार आहे. हे मणी आता आपण पाहतोय हॉलो मध्ये येतात बेसिकली, पण एवढे पण हॉलो नाहीत की याच्यामध्ये लाख वगैरे असं काही भरलेले नाहीये, भरीव आहेत हे मणी, सॉलिड मध्ये येतात बेसिकली.
भरीव आहेत म्हणजे.
आणि कमी वेट मध्ये सिंगल पदर साधारणतः एक ते 11-12 ग्राम पासून येतो. 12 ग्राम पासून हा आपल्याला 16-17 ग्राम पासून येतो. जवळजवळ 18 ग्राम पर्यंत ही सिंगल लेअरची 2 तोळ्यापर्यंत मण्यांची माळ येते. आपल्याला जशी जेवढी लेंथ हवी तसं आपण बनवून पॅटर्न घेऊ शकतो हा. आणि ऑलरेडी हे गाठलेलं आहे पूर्णपणे मणी, असा हा प्रकार आहे.
हो,
22 कॅरेट सोन्याच्या शुद्धतेमध्ये हे दागिने बनले जातात. आणि ह्याच्यामध्ये सिंगल लेअर, डबल लेअर आणि ट्रिपल लेअर आणि 4 लेअर पण येतात ह्याच्यामध्ये.
छान आहे. हो ना.
हो, सुंदर प्रकार आहे.
तुम्हाला जसं हवंय तसं बनवून घेऊ शकता, 3 लेअर मध्ये, 2 लेअर मध्ये.
2 लेअर मध्ये बनवून घेऊ शकता. आता आपण हा जो प्रकार पाहतोय हा लक्ष्मी हारचा हा प्रकार आहे. आता हा लक्ष्मी हार आहे तो कमीत कमी 1.5 तोळ्यापासून येतो, साधारणतः 1 तोळ्यापासून चालू होतो. 11 ग्राम 1.25 तोळ्यापासून ते 1.5 2 1.75 तोळ्यापर्यंत येतो हा. हा विदाउट पेंडंट लक्ष्मी हार आहे. आता तुम्ही पाहताय असेल याच्यामध्ये.
हो.
हो, आणि याच्या ज्या कारागिरांनी ज्या टिकल्या पाडलेल्या आहेत याच्यावर पूर्ण लक्ष्मीचं चिन्ह आहे.
हो,
आणि हा तुम्ही मागून पुढून जरी पाहिला तर याच्यावर लक्ष्मीचे चिन्ह तुम्हाला कायमस्वरूपी उठून छापून दिलेले दिसतात.
म्हणजे तुम्ही 2 in 1 दुईकडनं यूज केला तरी ते सेमच आहे त्या.
सेमच वापरू शकता, कारण की इकडून दोन्ही साईडून 2 in 1 त्याचा छाप दिलेली आहे, दोन्ही साईडून तुम्ही युज करू शकता याला.
हो, same design आहे. हो.
असा आहे हा प्रकार लक्ष्मी हारचा आहे.
वेट काय आहे त्याचं?
लाईट वेट मध्ये हा पूर्ण प्रकार येतो. हा 14.5-15 ग्रामचा आहे सध्या आता.
छान आहे. दोन्हीच पण वट सेमच आहे का?
हो, 15-15 ग्रॅम मध्येच आहे. हा आहे थोडासा 16, 16.5, 17 ग्रॅम मध्ये, पण बेसिकली सर्व डिझाईन ह्या सर्व सेम आहे. बघतोय हा पहिला जो हे जे प्रोडक्ट आहे हे बकुळी हार आहे. सिंगल पदर बकुळी हार आहे. हा हा साधारणतः 2.25 तोळ्यापासून 2.5 तोळ्या 3 तोळ्यापर्यंत येतो साधारणतः. याची तुम्ही फुलं पाहाल, याची टिकल्या पाडून कारागिरांनी हे कुशलतेने बनवलेलं आहे.
हो. एकदम छोट्या छोट्या नाजूक फुलांची
हो, नाजूक फुलांच्या डिझाईन येतात. याच्यामध्ये जर साईज कमी करून घेतली टिकल्यांची तर तो अजून थोडा लाईट वेट मध्ये, कमी वेट मध्ये दिसेल. पण साधारणतः या सिंगल पदर असल्यामुळं ह्या ज्या टिकल्यांची जी साईज आहे ती उठून दिसते असं आहे.
हो.
आणि ह्याची लेंथ मिनिमम एक 26 इंचापर्यंत येते.
छान आहे.
26-27 इंचापर्यंत तुम्ही प्रॉपरली ते बनवू शकून घेऊ शकता याच्यामध्ये. लेटेस्ट.
छान आहे बकोळे हार. आणि ह्याचं काय वेट आहे?
नाही, हा जो प्रकार आहे तो व्हर्टिकल मणी माळा म्हणून येतात प्रकार. ह्याच्यामध्ये व्हर्टिकल माळा म्हणजे ह्याच्यात 2-3 प्रकार असतात. स्लो फास्ट मणी माळा असते किंवा डायरेक्ट स्लो स्लो मण्यांची माळा असते. म्हणजे हे जे मणी वरती स्लो होतात, खाली मोठे मोठे होत जातात, मग त्याला फास्ट मणी म्हणतात. स्लो फास्ट मण्यांची माळा आहे याच्यामध्ये हा प्रकार आहे.
हो का? छान आहे ते पण.
आणि ह्याच्या जो बाजूचा हा जो प्रकार आहे हा सिंगल मण्याचा प्लेन मण्यांचा माळा आहे. हे व्हर्टिकल माळा आहे लॉंग मध्ये, प्लेन प्लेन माळामध्ये. तर याच्यामध्ये बरेच मण्यांचे प्रकार असतात, तुम्ही तशानुसार बनवून घेऊ शकता.
हो. हो.
आपल्याला जसे पाहिजे तसे, जसे मणी आपल्याला हवेत.
त्याचं काय वेट आहे?
हे साधारणतः 18, 16, 18, 19 ग्रॅम पर्यंत जातं बेसिकली याच्यामध्ये.
हो.
असा हा प्रकार आहे. हा. आणि आपण हे पण पाहू शकता, याच्यामधलाच हा प्रकार आहे. मोती टाकून आपण बनवलेला प्रकार आहे हा.
ट्रेडिशनल काहीतरी लुक देऊ.
ट्रेडिशनल वेअर. हा, हे ओरिजिनल मोती आहे, ओरिजिनल पर्ल्स आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हा बनवलेला आहे हा प्रॉपर असा.
छान आहे ते.
कोल्हापुरी साज पाहतोय. हा आता लाखीमध्ये आहे. लाखी, ह्याच्यामध्ये लाख भरलेली आहे. हा पेंडंटचा कोल्हापुरी साज आहे याच्यामध्ये पाहतोय. तर याच्यावर काही देवदेवतांचे चित्र येतात आणि याचं एक सिम्बॉल येतात. आणि हा पूर्णपणे ह्या गोंड्यापासून गाठलेला आहे.
हो.
ह्या गोंड्यापासून त्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत हा गाठलेला आहे. हा सोनेरी धागा असतो. या सोनेरी धाग्यापासून हा पूर्णपणे गाठून घेतलेला आहे. ह्याचं एक वैशिष्ट्य असतं की हा महाराष्ट्रीयन, पूर्णपणे महाराष्ट्रीयन वेअर दागिना आहे. शक्यतो ह्याची जी प्रथा आहे ही कोल्हापूरपासून चालू झालेली आहे. कोल्हापूरचे काही लोक होते, त्यांनी पहिल्यापासून जास्तीत जास्त यूज करून हा दागिना नावरूपाला आणला.
हो.
दुसरं म्हणजे ह्या दागिन्यांचं एक असं एक वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या आपल्या कला वापरून किंवा आपल्या काही देवदेवतांचे काही सिम्बॉल वापरून किंवा आकार घेऊन अशा प्रकारचा हा दागिना बनवला जातो मेन म्हणजे. आणि आता ह्याचे जास्त करून पहिली जी क्रेज आहे आता ते टेम्पलमध्ये आहे, टेम्पलच्या पॉलिशमध्ये घेण्यात येत आहे. ह्याचा जो बेसिकली असं आपण म्हणू शकतो, हे जे मणी आहेत हे पूर्ण भरीव आहेत आणि हा जो पार्ट आहे ह्याच्यामध्ये लाखेचं स्वरूप भरलेलं आहे.
हो.
आणि हा पेंडेंट आहे, चंद्रकोराचा पेंडेंट आहे याच्यामध्ये.
चंद्रकोर त्याला पण घुंगरू आहेत विथ.
आणि हा हो, आणि हा आपल्याला जसा पाहिजे तसा ऍडजस्ट करता येतो. हा साधारणतः 7 तोळ्यापर्यंत जातो.
हो.
तर आपल्याकडे जो आता अवेलेबल आहे हा 7 तोळ्याचा आहे साधारणतः. हा, आणि आता आपण ह्याच्या जो बाजूला पाहतोय हा आपला PNG ज्वेलर्सचा आपल्या हा आपला एक्झिबिशनचा पीसेस आहे. हा पूर्ण ह्याचं कलेक्शन आहे, युनिक आहे. हा आपल्याला आपल्या स्टोअरमध्ये किंवा आपल्या दालनामध्ये हा सिंगल सिंगलच मिळू शकतो आपल्याला.
हो.
जर याला आपल्याला बनवून घ्यायचं असेल तर आपल्याला प्रॉपरली याची परत ऑर्डर री ऑर्डर ओपन करून ह्याला पूर्णपणे बनवण्यात होतो. आता आपण हा पाहतोय 1 2 3 4 5 लेअर मध्ये हा अवेलेबल आहे आता आपल्याकडे. आणि ह्याचं जे जे सिम्बॉल आपण वरती पाहतोय हे देवांचं जे सिम्बॉल आहे त्याच्यामध्ये हा येतो.
हो.
आणि ह्याच्यामध्ये लाख हा प्रकार आहे.
हो.
हो. साधारणतः ह्याचं जे वजन आहे हे 13 तोळ्याचं आहे साधारणतः 13 तोळ्याचं आहे बेसिकली.
ह्याचं वेट काय आहे? 13 तोळ्याचा.
असा हा प्रकार आहे. हो. आणि आता आपण हा जो पाहतोय हा कमी दिसायला कमी ग्रॅम मध्ये मोठा येतो साधारणतः.
नाही.
हा साधारणतः 7.5 तोळ्यामध्ये आहे.
जाते मी का?
आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपरली याच्यामध्ये धाग्यापासून जे काम केलं जातं पूर्णपणे पूर्ण प्रॉपर पूर्ण हाती काम केलेलं आहे याच्यामध्ये.
झाले.
हो, हँडमेड आहे.
हे जे आता आपण पूर्ण हे जे पाहिलेले आपण जे प्रकार आहेत पूर्ण हाती काम म्हणजे हँडमेड प्रकार आहेत.
त्यांनाच विचारा ना.
हो.
आजच्या सध्याच्या काळामध्ये कारागिरांना हे बनवणं फार अवघड गोष्ट आहे. साधारणतः ह्याला ह्या ज्या गोष्टी बनवायला एक एक ह्याला कमीत कमी एक एक 15-15 दिवसाचा कालावधी लागतो. आणि आपण आता पाहतोय ह्याच्यामध्ये जास्त करून तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत, मी तुम्हाला आतापर्यंत 2 दाखवलेले आहेत.
तुळशी मॅडम
तर त्याच्यामध्ये आपण ह्याला आपण बघतोय ह्याला साधारणतः रेड स्टोन आणि ग्रीन स्टोन मध्ये हा जास्त उठावदार दिसतो.
त्याला सांगते. तुळशी पण ठेवायची
आणि दुसरं म्हणजे ह्याचे जे हे आहे हा पूर्णपणे लाखीच्या ह्याच्यामध्ये भरीव बसेल असं वाटतो की हा आपल्याला 10 तोळ्याचा आहे, पण तो आहे आता 7.5 तोळ्याचा आपल्याकडे आता अवेलेबल आहे.
शॉर्ट.
हो.
ठीक आहे, त्यांना विचारते
आणि
आता तुम्ही
मी.
ह्याचं गोल्डचं वेट आणि लाखीचं वेट कसं पकडलं जातं सर?
आता कसं असतं ह्याच्यामध्ये आपल्या काही कारागिरांना आपल्याकडे जे हे केलेले आहे ह्याच्यावर पूर्णपणे हॉलमार्क असतात बेसिकली सांगायचं मेन म्हणजे. आणि याचं जे वेट आहे लाख वेगळी करून ते सोन्याचं वेट ह्याच्यामध्ये घेतलं जातं.
हो ना.
नेट वेट सोन्याचं घेतलं, स्टोनचं वेट ह्याच्यामध्ये मायनस केलं जातं. हे कारागिरांच्या कुशलतेमुळे शक्य आहे आपल्याला.
आपले जे PNG ज्वेलर्सचे काही कुशलतेचे कारागीर आहेत, त्यांनी हा जो प्रकार बनवला आहे. ह्याच्यावरती बेसिकली मेन्शन केलं जातं ह्याच्यामध्ये सोनं किती आहे, म्हणजे ग्रॉस, ह्याचं जे ग्रॉस वेट किती आहे, सोन्याचं वेट किती आहे, स्टोनचं वजन किती आहे, त्याचे पैसे किती आहेत, किंवा जे काही वापरलेले जे क्लासिकल स्टोन असतील किंवा त्याच्यात जे वापरलेले कलर स्टोन असतील त्याचे पैसे वेगळ्या पद्धतीचं कॅल्क्युलेशन करून हे काढलेले आहे साधारणतः त्याचा.
हो. आणि फक्त गोल्डचं वेट.
हा नेट वेट आहे, सोन्याचं वेट ह्याचं जे आहे ते वेगळ्या मेन्शन केलेलं असतं. आणि ह्याच्यावर आपल्याला तुम्ही पाहू शकता, याच्यावर आपल्याला hallmark plus government certify hallmark plus hallmark identify number हा मेन्शन केला गेलेला आहे. प्रत्येक आमच्या दागिन्यांवर पूर्णपणे तो आहे. म्हणजे आपल्या तुम्ही जर पाहू शकता ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डच्या जे आपल्या ॲप्स आहेत त्याच्यावर तुम्ही जाऊन जरी हा नंबर टाकला तर तुम्हाला तो फाइंड आउट करेल की हा कोणत्या स्टोअरमध्ये, कोणत्या गव्हर्नमेंटच्या स्टोअरमध्ये हा बनवलेला आहे.
हो.
अशा प्रकारचं हे कलेक्शन आहे.
छान आहे तर कोल्हापुरी साज.
मला कुठं जायचं ते सांगा मला.
तुम्हाला इथं आल्यानंतर आणखीन छान व्हरायटी पाहायला मिळतील. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा.
वर नाही ग.